ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi. Bharat Ratna डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस पक्ष व मागासवर्गीय सेलच्या वतीने भीमोत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम अंबरनाथ पश्चिम महात्मा गांधी विद्यालयाच्या मैदान येथे पार पडला. या कार्यक्रमात प्रसिद्ध गायक आनंद शिंदे यांनी लोकप्रिय भीमगीत सादर करत प्रेक्षकांची मने जिंकली. यावेळी कार्यक्रमाला उपस्थित हजारो अंबरनाथकरांनी अक्षरशः ठेका धरत आनंद शिंदे यांना दाद दिली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त अंबरनाथच्या महात्मा गांधी विद्यालयाच्या मैदानात हा भीमोत्सव आयोजित करण्यात आला होता. काँग्रेसच्या मागासवर्गीय सेलच्या वतीने आयोजित या कार्यक्रमात महाराष्ट्राचे प्रसिद्ध गायक आनंद शिंदे यांच्या लोकप्रिय गाण्यांची मैफिल आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमात आनंद शिंदे यांनी एकापेक्षा एक सरस अशी भीमगीतं सादर केली. या गाण्यावर उपस्थितांनी अक्षरशः ठेका धरला. या कार्यक्रमाला काँग्रेसचे नेते प्रदीप पाटील, माजी नगरसेवक विलास हरिभाऊ जोशी, पंकज पाटील, मागासवर्गीय सेलचे आत्माराम तांबे, सुधीर जाधव, मनोज देवडे, अनिल कांबळे, उल्हासनगरचे काँग्रेस जिल्हाध्यक्ष रोहित साळवे, संगजा मेश्राम, स्मिता बंगेरा यांच्यासह काँग्रेसचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मागासवर्गीय सेलच्या वतीने काँग्रेसचे नेते प्रदीप नाना पाटील यांना सन्मानचिन्ह, शॉल व पुष्पगुच्छ देऊन विशेष सन्मान करण्यात आला व आलेल्या मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. तर अंबरनाथकरांनीही या कार्यक्रमाला न भूतो न भविष्यती अशी गर्दी केली होती. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जी जयंती आज येथे अंबरनाथमध्ये मोठ्या थाटात साजरी होत आहे आणि त्याला हातभार म्हणून आमचे भारताचे महान गायक आनंदजी शिंदेसाहेब येथे आलेले आहेत आणि त्यांनी याच्यामध्ये चार चांद लावलेले आहेत आणि आंबेडकर प्रेमींनी मोठ्या उत्साहाने याच्यामध्ये सहभाग केलेला आहे. माझे सहकारी सुधीर जाधव, मनोज देवडे, आमचे मागासवर्गीय अध्यक्ष तांबेसाहेब, तसेच आमचे देवडे, अनिल यादव आणि त्यांचे सर्व सहकारी, महिला प्रतिनिधी बंगेरा मॅडम आणि त्यांचे संपूर्ण सहकारी यांनी या कार्यक्रमात सहभाग केला, सहकार्य केला आणि हा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात साजरा झाला. अंबरनाथमध्ये अशीच भीमजयंती प्रत्येक वर्षी साजरी हो. साहेब, आमची इच्छा आहे का तुम्ही प्रत्येक वर्षी इथे यावं आणि हेच कार्यक्रम मोठ्या अशाच आपला मोठा चाहता वर्ग आहे अंबरनाथमध्ये साहेब.